राम राम मित्रांनो, शेवटची फवारणी आपल्या सोयाबीनला कोण्या अवस्थेमध्ये आपण करायची आहे की जेणेकरून आपला जास्तीत जास्त फायदा होईल. तर हे बघा मित्रांनो, आता पोळ्याची अमावस्या झाली असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी शेवटची फवारणी केलेली आहे आणि ते योग्यसुद्धा आहे मित्रांनो. कारण या सोयाबीनवर शेवटच्या फवारणीचा कालावधी म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या सोयाबीनला 100% शेंगा लागलेल्या असतात कवळ्या, त्यावेळेस आपण सोयाबीनवर शेवटची फवारणी करावी. कारण नेमकं नुकते त्या शेंगामध्ये सोला तयार होण्याची प्रक्रिया चालू झालेली असते आणि सुरुवातीला जे कोणते आपण सोला ठोकर होण्यासाठी विद्राव्य खते वापरतो किंवा इतर कोणते टॉनिक व इतर घटक वापरतो सोला ठोकर कलरबाज जास्त तेल भरण्यासाठी, तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. जर ते कालावधी निघून गेला आणि शेंगामध्ये आधीच सोला तयार झाला आणि नंतर आपण हे सगळ्या गोष्टी दिल्या तर आपला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेंगामध्ये सोला तयार होण्याची प्रक्रिया सुरू झाली त्या कालावधीमध्ये आपण जर शेवटची फवारणी केली तर आपला जास्तीत जास्त फायदा होतो आणि आपण कीटकनाशकसुद्धा मारतो, त्याच्यामुळे आपल्या सोयाबीनवर किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. Like, subscribe.